शुभरात्री. आज बनवते मच्छी. धनिया, मिरची, लसूण आणि अद्रक, चार वस्तू आहे त्याच्यामध्ये. मिक्सर लावून घेते आता. कोकम पण त्याच्यातच टाकते. आता हे मिक्स मसाला सर्व आहे, वाटण वाटलं आहे आणि मिरची, हळद आणि मीठ. आणि ह्याच्यामध्ये टाकूया आता आपण मच्छी. मिठू बघा मच्छी, मी ह्याच्यामध्ये कोकम पण ह्याच्यामध्येच टाकलं आहे. आता मीठ, तांदळाचं पीठ, हळद आणि मिरची पावडर आणि रवा आणि मीठ थोडंसं. आता आपण मसाला लावून झाला आहे. आता याला फ्राय करून घ्यायचे. असे एक एक करून सर्व फ्राय फ्राय करून घ्यायचे आपण. याला म्हणतात ओल्या मिरचीमध्ये मच्छी, म्हणजे ओल्या मसाल्यामध्ये मी आज मच्छी बनवले. बघूया आज कशी लागते. तुम्ही पण ट्राय मारून बघा. चला बाय बाय, टाटा, शुभरात्री. माझ्याकडे कलरवाला मसाला नाही आहे, त्याच्यामुळे कलर याचा असा आहे, लाल नाही आहे, आपण तिखट आहे भरपूर. एक एक करून परतून घ्यायची. ही हलवा मच्छी आहे. सर्व घरी खाणारे असले ना की बनवायला पण मजा येते आणि आणायला पण मजा येते आणि खायला पण मजा येते. पण इथे तसं काही नाही, इथे कोणाची खायची हिंमत नाही, त्याच्यामुळे मी असं बनवते. चला बाय बाय, टाटा. आणि बनवलं आहे मच्छीचा रस्सा. बघा, डोक्यांचा रस्सा बनवला आहे मच्छीच्या टकल्याचा. खाऊन मस्त राहा, पिऊन नाही. त्याच्यामुळे खाऊन पिऊन मस्त राहा म्हणण्यापेक्षा मी फक्त म्हणेन खाऊन मस्त राहा, पिऊन नाही. गटारीच्या हार्दिक शुभेच्छा. चला, माझी झाली मच्छी फ्राय.